ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता अर्जुनने लग्नाला नकार दिलेला असतो. ज्या वेळेला अर्जुन लग्नाला नकार देतो, पूर्णाजीची नेहमीप्रमाणे नाटकं सुरू होतात. पूर्णाजीला हार्ट अटॅक येतो आणि पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता औषध घ्यायला किंवा दवाखान्यात जायला नकार देते. अर्जुनला ती सांगते, माझं जे काही व्हायचं असेल ते इथेच होऊ दे, आता मला जगण्याची बिलकुल इच्छा नाही आहे, काहीही झालं तरी इथेच मला आता मरण येणार आहे आणि मी इथेच मरणार आहे. अर्जुन म्हणतो, आत्ताच्या आत्ता दवाखान्यात घेऊन चला पूर्णाजीला. पूर्णाजी चिडते, जोपर्यंत तू लग्नाला होकार देत नाहीयेस तोपर्यंत मी देवळात येणार नाही आणि तुला असं वाटत असेल की तू आत्ता मला लग्नाला होकार देशील आणि त्यानंतर पलटशील तर मी कोणत्याही प्रकारे आता तुला तेव्हाच सांगते की मी नंतर सुद्धा माझ्या जीवाचं बरं वाईट काही करू शकते. पूर्णाजीने आता धिंगाणाच घातलेला असतो. तिला या सगळ्यामध्ये अर्जुनला लग्नाला काही करून साम दाम दंड भेद या सगळ्यामध्ये आता तयार करायचं असतं. पण या सगळ्यामध्ये अर्जुनकडे कोणताही पर्याय राहत नाही. पूर्णाजी तू दवाखान्यात जा, तू बरी होणं गरजेचं आहे. पूर्णाजी म्हणते, जर तू तन्वीसोबत लग्न करणार नसशील तर मी बिलकुल बरी होणार नाही. असं म्हणत पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता नकार देते आणि त्याच वेळेला मग अर्जुन वचन देतो, तू जसं म्हणशील तसं होशील. अर्जुनला या सगळ्यामध्ये आता कोणताही पर्याय नसतो. काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन या सगळ्या प्रकरणामध्ये आता पूर्णपणे अडकला जातो आणि त्याला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी हे सगळं करणं भाग पडतं. तो वचन देतो की मी या लग्नाला तयार आहे. आता वचन तर या सगळ्यामध्ये दिलेलं असतं अर्जुनने, हे सायलीला समजतं. ज्या वेळेला चैतन्य सायलीला म्हणजेच कुसुमला फोन करतो, चैतन्य कुसुमला फोन करतो आणि चैतन्य कुसुमला सांगायला लागतो की इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे आपण जे काही ठरवले ना ते सगळं उलटं पडलंय. इकडे पूर्णाजीने पूर्णपणे आता अर्जुनला आपल्या कब्जामध्ये केलंय आणि त्याला या सगळ्यामध्ये आता हे करायला सांगितलंय, काहीही झालं तरी तू लग्न कर, नाहीतर लग्न नाही केलंस तर मात्र मी माझा जीव देईन. आता इकडे त्यामुळे अर्जुन वचनात अडकलाय. वचनात अडकलेल्या अर्जुनला काहीही करणं शक्य नाही आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर आता सायली वहिनीने जर काही केलं तरच हे शक्य आहे. कुसुम म्हणते, मी सायलीला बोल. कुसुम सायलीला सांगायला लागते, सायली अगं फोन आला होता आणि आता पूर्णाजीची सगळी हकीकत ती सायलीला सांगते. सायली या सगळ्यामध्ये विचार करते, ठीक आहे, हीच माझ्या प्रेमाची परीक्षा आहे. जर सहजासहजी एखादी गोष्ट मिळाली तर आपल्याला या गोष्टीची काहीही कमतरता राहत नाही किंवा काहीही त्याची किंमत राहत नाही आणि त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता एक चॅलेंज स्वीकारायचा. आणि सायली इकडे अर्जुन आणि आता प्रिया यांच्या ऐन एंगेजमेंटच्या वेळेला तमाशा करण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाची भूमिका म्हणजे प्रिया आणि अर्जुनचं लग्न मोडणं ही गोष्ट करण्यासाठी जाणार असते. सायली सांगते, काहीही झालं तरी अर्जुन सर हे माझा नवरा आहेत आणि मी माझ्या नवऱ्यासोबत पुन्हा एकदा नव्याने लग्न करणार आहे, असं म्हणत आता सायलीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि ती कामाला लागते. याच्यात प्रियाचे भूतकाळ प्रियाला खूप मोठा अडचणीत टाकणार असतो, कारण ज्या वेळेला प्रियाचं लग्न ठरवण्याचा रविराजांनी घाट घातलेला असतो तेव्हा प्रियानी सँडीला आपला त्याच्यावरती प्रेम आहे म्हणून त्याला इंट्रोड्यूस केलेलं असतं. आता इकडे ते सायली उपयोगात आणणार असते. आता सायली चैतन्याला घरी भेटायला बोलवते. चैतन्य घरी येतो, त्यावरती कुसुम सांगते, तुमच्या डोक्यात काय आहे मला माहिती नाही आहे, पण ही प्रिया पक्की चालू मुलगी आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो, हो तुम्हाला ना मी बरीचशी माहिती काढलेली आहे, कारण प्रियाचं आधीसुद्धा एंगेजमेंट ठरवलेली होती. रविराज काकांनी ही एंगेजमेंट ठरवली होती. यावरती कुसुम सांगते, हो मग ती एंगेजमेंट का मोडली? त्यावरती आता इकडे चैतन्य सांगतो, मी सगळी माहिती काढली. सँडी नावाचा एक मुलगा होता आणि त्या मुलाने ऐन एंगेजमेंटला येऊन सांगितलं की माझं तन्वीवरती प्रेम आहे, आम्ही दोघं एकमेकांवरती प्रेम करतो. त्यावेळेला प्रियाने नाटक केलं होतं की या सगळ्यामध्ये आता माझं त्याच्यावरती प्रेम आहे, पण नंतर रविराज काकांनी त्याला रंगेहात पकडलं होतं तिच्या पैसे देण्याच्या ह्याच्यावरून. पण जो सँडी पैशासाठी हे सगळं करू शकतो तो सँडी काही करू शकतो आणि आपण तिच्याच जाळ्यात तिला अडकवायचं आहे, असं म्हणत आता प्लॅनिंग ठरलेलं असतं. साखरपुड्याचा दिवस येतो. अर्जुनला काहीच कळत नसतं की काय करतोय आपण, जे आपण करतोय ते योग्य आहे चुकीचं आहे, त्याला काहीही गोष्टी कळत नसतात आणि तो पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये गडबडलेला असतो आणि तो विचार करतो, जाऊ दे, जे काही होईल ना ते सगळं सगळं आपण या सगळ्यामध्ये आता निमूटपणे सहन करायचं. आपल्या आयुष्यात फार काही असं राहिलेलंच नाही आहे. पण आत्ता जरी लग्न करून पूर्णाजीला किंवा साखरपुडा करून पूर्णाजीला जर आपण शांत केलं तर आपल्याला थोडाफार तरी आता वेळ मिळेल की या सगळ्यामध्ये आपण यामध्ये वेळ मागून घेऊ, साखरपुडा करू आणि त्यानंतर बघूया काय करायचं ते. म्हणून आता अर्जुन कसाबसा या साखरपुड्यासाठी सुद्धा तयार होतो. अर्जुन साखरपुड्यासाठी तयार होतो, पण इकडे त्याला माहीत नसतं सायलीने रचलेला प्लॅन जबरदस्त. सायली सुद्धा तयार झालेली असते साखरपुड्याला यायला. सायली विचार करत असते, काहीही झालं तरी आजच्या दिवसाला हा साखरपुडा मी होऊ देणार नाही. अर्जुन सर माझा नवरा आहे आणि आजचा साखरपुडा हा माझ्यासोबत होणार, काहीही झालं तरीसुद्धा.
मी या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना हरवून देणार नाही आहे, कारण ते जरी वचनामध्ये अडकले असले तरी मी वचनात अडकलेली नाही आहे ना. आणि चांगल्याशी चांगलं वाईटाशी वाईट याच ह्याच्याप्रमाणे मी काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी हा साखरपुडा होऊ देणार नाही. मी माझा आणि अर्जुन सरांचा साखरपुडा विधिवत करणार. इकडे सगळेजण छानपैकी तयार होऊन रविराजांच्या घरी आलेले असतात. रविराजांच्या घरी आता साखरपुड्याची जय्यत तयारी चालू असते. पूर्णाजी, कल्पना, प्रताप आणि सगळेच जण येतात आणि त्याच वेळेला चैतन्य ऑलरेडी तिकडे पोहोचलेला असतो. कारण चैतन्यला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा आधी जाऊन पूर्वतयारी करायला जी सांगितलेली असते ती पूर्वतयारी सायलीने सांगितल्याप्रमाणे चैतन्यने केलेली असते. आणि आता चैतन्यने ही पूर्वतयारी करत आता मात्र जणू काही प्रियाच्याच घरचा मेंबर अशा पद्धतीने त्याने आता पूर्णपणे तयारी केलेली असते. हे सगळं केल्यावरती मग मात्र इकडे सायलीसुद्धा रविराजांच्या घरी यायला निघालेली असते. ज्यावेळेला सायली एंटर होते, सायलीला बघून अर्जुन खूप खुश होतो आणि काय तुम्ही इकडे, पण जर का तुम्हाला या सगळ्यामध्ये सगळ्यांनी पाहिलं तर? सायली म्हणते, मी इकडे म्हणजे तुमचा साखरपुडा कुणासोबत होणार आहे? तुमचा साखरपुडा माझ्यासोबत होणार आहे. काहीही काळजी करू नका. मी इकडे आलेली आहे ती मुळातच हा साखरपुडा पूर्णपणे फ्लॉप करत आता तुम्हाला मी आता माझ्या साखरपुडाच्या बंधनामध्ये अडकवणार आहे. बायको आहे मी तुमची आणि त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये हरू देणार नाही, असं म्हणत आता सायलीने पूर्णपणे हातामध्ये धुरा घेतलेली आहे. आता सायलीला माहिती असतं की तिला या सगळ्यामध्ये कुणीही घरातून एंट्री देणार नाही, त्यामुळे सायली खिडकीमधून उडी मारून आत येते. तिला आता अर्जुन आणि चैतन्य आत घेतात. मग त्या दोघांचा प्लॅन ठरतो. चैतन्य सांगतो, सगळ्यात महत्त्वाचा प्लॅन इकडे असा आहे की सायली वहिनीने सँडीला बोलवले. सँडीला बोलवल्यावरती सँडी या सगळ्यामध्ये आता सांगणार आहे की त्याचं आणि प्रियाचं कसं अफेअर होतं. आणि रविराज काकांना मुळातच माहिती आहे की सँडी आणि प्रियाचं लग्न होणार होतं किंवा सँडी प्रियावरती प्रेम करत होता, पण तो सँडी इथे येऊन खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी सांगणार आहे की कसं हिचं सगळ्यांसोबत किती अफेअर होती ते. आता इकडे तो सांगायला लागतो, चला आता आपलं मिशन सुरू करायचं आहे. आणि त्यावरती या सगळ्यामध्ये आता इकडे सगळेजण खाली येतात. मग सायली एकदा जोराने आवाज काढते. सायलीच्या आवाजाने सगळे सायलीकडे पाहायला लागतात. अर्जुन सांगायला लागतो, सायली तुम्ही इथे? कल्पना म्हणते, काय चाललंय हे सगळं?
अर्जुन, तू हिला इकडे बोलवलीस का? यावरती आता इकडे कल्पनाला अर्जुन सांगायला लागतो, नाही, मी तिला बोलवलेले नाही आहे, मला याच्याबद्दल काही माहिती नाही आहे. मी पूर्णाजीला वचन दिलेलं आहे आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये काहीही करणार नाही आहे. हे माझं वचन मी पाळणार आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी खरंच काही केलेलं नाही आहे. पूर्णाजी म्हणते, नाही, तो माझं वचन पाळणार नाही, या मुलीला इथून बाहेर काढा. यावरती अर्जुन म्हणतो, पण तिची काही बाजू असेल तर आता ऐकून तरी घ्या. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सायली सांगायला लागते, तुम्ही ज्या मुलीसोबत सुभेदारांची आता सून बनवण्याचा तिला प्रयत्न करताय ती मुलगी त्या लायकीची नाही आहे, कारण मी तिची सगळी सच्चाई समोर आणलेली आहे. यावरती कल्पना म्हणते, तू तू सांगणार हे सगळं? आणि आता या सगळ्यामध्ये कल्पना आणि पूर्णाजी चिडते, पण त्याच वेळेला सायली सांगते, हे घ्या, हे सगळे पेपर घ्या, हे सगळे पेपर बघा, हे प्रियाचं अक्षर आहे का? प्रिया म्हणते, नाही नाही, हे अक्षर माझं नाही आहे, मला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळेजण गडबडतात आणि त्याच वेळेला सँडीची एंट्री होते. सँडी सांगतो, ओहो, हिचं माझ्यावरती प्रेम होतं. प्रेम कसलं? हिने याआधीसुद्धा बरीचशी नाटकं केलेली आहेत, पैसेवाल्या मुलांना फसवलंय आणि त्यांना या सगळ्यामध्ये अडकवत तिने आता माझाच उपयोग करत पैशाची उकळपट्टी केली. त्यावेळेला जेव्हा रविराज काकांनी हिचं लग्न ठरवलं होतं, पण तेव्हा तिला लग्न करायचंच नव्हतं, म्हणून तिने मला तिकडे बोलवलं, खोटं खोटं हे केलं आणि खोटं खोटं मी तिचा प्रियकर आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या आणि तिच्यामध्ये तसं काही रिलेशन नाही आहे, आम्ही या सगळ्यामध्ये फक्त एक क्राईम पार्टनर आहोत. यावरती आता मात्र इकडे प्रिया सांगते, तू निघ इथून. यावरती आता इकडे सुमन सांगायला लागते, हाच तो मुलगा ज्या वेळेला लग्न ठरलं होतं ना, म्हणजे तन्वीचं आम्ही त्या मुलासोबत लग्न ठरवलं होतं बघा, तो इकडे आला होता, पण त्याच्या हिने ना नकार दिला आणि त्यावेळेला हा मुलगा येऊन तमाशा केला होता. यावरती प्रिया म्हणते, सुमन काकी तू सुद्धा याच्या नादी लागतेस का? यावरती आता हातामध्ये पुरावे आल्यावरती इकडे पूर्णाजी म्हणते, तन्वी, ही तर हँडरायटिंग तुझी आहे ना, मग तू म्हणूच शकत नाहीस की हे तू नाही केलेलं आहेस किंवा हे सगळं चुकीचं आहे म्हणून. असं म्हणत पूर्णाजीने बरोबर या सगळ्यामध्ये आता प्रियाचं अक्षर ओळखलेलं असतं. प्रियाचं अक्षर ओळखल्यामुळे मग प्रिया पूर्णपणे गडबडते. सायलीने एका क्षणात येऊन सगळं उद्ध्वस्त केलेलं असतं. कल्पना म्हणते, का गं, कुठच्या जन्माचं वैर फेडलंस आमच्यावरती? आम्ही तुझं काय वाकडं केलं होतं म्हणून तू आम्हाला या सगळ्यात अडकवलंस? यावरती अर्जुन म्हणतो, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही सगळेजण तिच्यावरती विश्वास ठेवून पूर्णपणे अडकलेले आहात. आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा मला हे लग्न करायचं नाही. सायलीने लग्न मोडलंय आणि आता सायली आणि अर्जुनचा साखरपुडा कसा होणार पाहणं रंजक ठरणार.